आता बातमी शिंदेंच्या शिवसेनेची. शिंदेंच्या शिवसेनेच्या आमदारांची आज मुंबईमध्ये बैठक होतीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ही आमदारांची बैठक बोलावलेली आहे. विधान परिषद निवडणुकीबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीबाबतही रणनीती ठरणार आहे. सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याबाबत मुख्यमंत्री शिंदे हे आमदारांना सूचना देणार आहेत. शिंदेंच्या शिवसेनेची होत असलेली ही महत्त्वाची बैठक, शिंदेंनी आमदारांची बैठक बोलवलेली आहे. आज मुंबईमध्ये ही बैठक होते आणि याच विषयी अधिक बोलूया. निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, शिंदेंच्या शिवसेनेने बोलवलेली ही बैठक, काय प्रामुख्यानं अजेंडा या बैठकीचा दिसतोय?
नक्कीच पाहायचं झालं तर काल सह्याद्रीवरती जी बैठक आहे ती पार पडलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सर्वच आमदार तसेच मंत्र्यांना या बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं होतं आणि या बैठकीदरम्यान विधान परिषदेची जी निवडणूक आहे त्याच्यावरती कशा प्रकारे रणनीती असेल यावरती देखील मुख्यमंत्र्यांनी आपल्या आमदारांची असेल मंत्र्यांची जी आहे ती जी चर्चा केलेली आहे. या संदर्भात विधान परिषदेच्या आपले जे उमेदवार आहेत त्याच्यासोबतच महायुतीच्या उमेदवारांना कशा प्रकारे निवडून आणायचं या संदर्भात देखील मुख्यमंत्र्यांनी आहे ते आपल्या आमदारांशी चर्चा केलेली आहे. त्यासोबतच लाडकी बहीण ही योजना सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येते, त्यामध्येच प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही त्रुटी आहेत का या त्रुटींसंदर्भात देखील मुख्यमंत्र्यांनी आपली परिस्थिती आहे ती आमदारांकडून जाणून घेतलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील आपल्याला महायुती म्हणून एकत्र सामोरं जायचं आहे, त्यामुळे महायुतीचा धर्म आहे तो पाळण्याचा देखील या ठिकाणी जो आदेश आहे तो मुख्यमंत्र्यांनी आपल्या आमदारांना दिलेला आहे. आणि त्यामध्येच सध्या तोंडावरती असलेले विधान परिषदेच्या निवडणुकीवरती ही खास करून बैठक आहे ते मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेली होती आणि या संदर्भात आमदार आणि आपल्या मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी आहे ते ह्या रणनीतीबद्दल या संपूर्ण बैठकीत जी चर्चा आहे ती केलेली आहे.
धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.